लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची चाहूल लागली आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गट आणि गणाची रचना करण्यात आली. गट आणि गणाची रचना जवळपास दोन हजार सतराच्या सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाप्रमाणेच झालेली आहे. जिल्हा परिषदेवर आपलं वर्चस्व कायम राहावं म्हणून पक्षाच्या नेत्यांसह लोकप्रतिनिधींनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना या निवडणुकीत लॉन्च करण्यासाठी आता तयारी सुरू केली आहे. दरम्यान जालना निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची स्थिती काय आहे बघूया आमच्या खास रिपोर्टमधून.
राज्यात जिल्हा परिषद निवडणुकांचं बिगुल वाजलंय. जालना जिल्हा परिषदेच्या एकूण सत्तावन्न जागांसाठी आरक्षण जाहीर झालंय. यात सोळा जागा ओबीसी प्रवर्गासाठी, आठ जागा महिलांसाठी आणि अध्यक्षपद ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलंय. जळगाव सपकाळ गटात अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालंय, तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राजूर, जवखेडा ठेग, सिपोरा अंभोरा आणि रेवगाव गटात आरक्षण जाहीर झालंय. याशिवाय बावणे पांगरी, शेलगाव, वाघरळ जहागीर आणि सेवली या गटात अनुसूचित जाती पुरुष प्रवर्गाचं आरक्षण पडलंय. तर नळणी बुद्रुक, मोजपुरी भाटेपुरी, तळणी, खोराड सावंगी, जयपूर, हेलस, वाटूर, राणी उंचेगाव तसंच रांजणी, गुरुपिंपरी, मच्छिंद्रनाथ चिंचोली, ताड हदगाव, साष्ट पिंपळगाव आणि गोंदी शहागड या गटांमध्ये सर्वसाधारण पुरुष प्रवर्गाचं आरक्षण आहे. तसंच सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आनवा, सोयगाव देवी, चांदई ठोंबरी, दाभाडी, रोशनगाव, पीर कल्याण, रामनगर, पांगरी गोसावी, सातोना खुर्द, आष्टी, कोकाटे हदगाव, कुंभार पिंपळगाव आणि आंतरवाली टेंभी तसंच राजा टाकळी, पारनेर आणि धाकलगाव या गटात आरक्षण आहे. ओबीसी महिलांसाठी वालसावंगी, बालसावडाळा, वरुड बुद्रुक, माहोरा, गेवराई बाजार, देवामुती, पाटोदा गाव आणि रोहिलागड या गटात, तर ओबीसी पुरुषांसाठी पारद बुद्रुक, आव्हाना, हसनाबाद, टेंभुर्णी, अकोलादेव, केधळी आणि जामखेड या गटात आरक्षण आहे. जालना जिल्ह्यात भाजपचं वर्चस्व चांगलंच वाढलंय. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रावसाहेब दानवेंना जरी पराभवाचा सामना करावा लागला असला तरीसुद्धा विधानसभा निवडणुकीत महायुतीनं या जिल्ह्यात पुन्हा विजयी आघाडी घेतली. जालना जिल्हा परिषदेच्या छप्पन्न पैकी बावीस जागांवर विजय मिळवून भाजप क्रमांक एकचा पक्ष ठरला होता, तर शिवसेनेनं चौदा जागांवर विजय मिळवला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे तेरा आणि काँग्रेसचे पाच सदस्य निवडून आले होते. याशिवाय शिवसेनेच्या जवळचे असलेले दोन सदस्य अपक्ष म्हणून निवडून आले होते.
पण शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीमुळे यंदाच्या निवडणुकीत सर्वच गणितं नव्यानं मांडावी लागणार आहेत. जालना जिल्हा परिषदेत भाजपनं आपली ताकद चांगलीच वाढवली आहे. दोन हजार बाराच्या जिल्हा परिषद निवडणुकीत अवघ्या बारा जागांवर विजयी झालेल्या भाजपचे सध्या बावीस सदस्य जिल्हा परिषदेत बसलेत. शिवाय दोन हजार चोवीसमध्ये भाजपची ताकद आणखीन वाढली आहे. जालन्यात भाजपचे पाच मातब्बर नेते आपलं वर्चस्व राखून ठेवण्यासाठी प्रयत्न करतील. यामध्ये रावसाहेब दानवे, बबनराव लोणीकर, नारायण कुचे आणि सतीश घाटगे तसंच नव्यानंच काँग्रेसमधून भाजपच्या ताफ्यात दाखल झालेले कैलास गोरंट्याल हे जिल्हा परिषदेत भाजपला विजयी आघाडी मिळवून देण्यासाठी आपली ताकद पणाला लावतील.
माझं एकच बोलणं आहे की जे लोक पंचायत समिती, जिल्हा परिषद पासून आमदारकी आणि मंत्रिपदावर जातात, तर बेसिक त्यांचं जे असतात ते नगरपालिका किंवा जिल्हा परिषद असतात. आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिकामध्ये ज्याला कमांड आला तो सहज जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकतो, सहज नगरपालिकाचा अध्यक्ष होऊ शकतो आणि आमदार झाल्यानंतर त्याला आपला खालचा अनुभव कामाला येतो. आता काही लोक डायरेक्ट आमदार झाले, त्यांना आताही भाषण करताना त्याला कळत नाही नगरपालिका काय आहे, जिल्हा परिषद काय आहे, पंचायत समिती कमी आहे, त्यांची हसी होते. पण हा बेसिक पाया जे ते यंग जनरेशनने इथून सुरुवात केली पाहिजे या मताचा मी आहे. आणि निश्चित कोणत्याही पुढारीचा मुलगा असो, कोणी पुढारीची मुलगी असो, कोणी त्याला सर्वांचा मी welcome करतो आणि त्यांनी चांगल्या प्रतीचं काम केलं पाहिजे या मताचा.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी यंदाची निवडणूक फारच रंगतदार असेल. ठाकरे गट आणि शरद पवार गटाला जालन्यात अस्तित्वाची लढाई लढायची आहे. पक्षातील फुटीनंतर दोन्ही पक्ष जालन्यात राजकीयदृष्ट्या कमकुवत झालेत. शिवसेनेतील फुटीनंतर अर्जुन खोतकर आणि हिकमत उढाण यांनी विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत शिंदे गटाला मोठा विजय मिळवून देण्याची जबाबदारी या दोन नेत्यांवर असेल. दोन्ही आमदार शिंदेकडे असल्यामुळे ठाकरे गटाला नव्यानं बांधणी करावी लागेल. तर शरद पवार गटाचे राजेश टोपे यांचा पराभव सुद्धा पक्षासाठी धक्कादायक होता. राजेश टोपेंना पुन्हा एकदा जालन्यात आपलं वर्चस्व सिद्ध करावं लागेल. सोबतच चंद्रकांत दानवे आणि रावसाहेब दानवे यांच्यातला राजकीय संघर्ष जिल्हा परिषद निवडणुकीतही पाहायला मिळेल.
त्यामध्ये जर जरी कुटुंबातला असेल, खोतकर परिवारातले अभिमन्यू खोतकर असले, परंतु ते युवा सेनेचे मराठवाड्याचे सचिव आहे, राज्यात युवा सेनेचं काम करतात, जालना जिल्ह्यामध्ये त्यांचं संघटनेचं काम चालू चांगलं आहे. युवा वर्ग मोठ्या ताकदीनं त्यांच्या पाठीमागे खंबीर आहे आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली. आता इच्छा व्यक्त करणं प्रत्येकाचा अधिकार आहे आणि जबाबदारी जर पक्षाने दिली आणि भाऊंनी जर परवानगी दिली तर नक्की जिल्हा परिषद निवडणूक लढतील.
जालना जिल्हा परिषद निवडणुकीत अजित पवार गटाला फारसा वाव मिळण्याची चिन्ह कमी आहेत. जालन्यात महायुतीनं जर एकत्र निवडणूक लढवली तर इथं कमी जागांवर तडजोड करून दुसऱ्या जिल्ह्यात जास्त जागा मिळवण्याचा अजित पवारांचा प्रयत्न असेल. एकूणच जालन्यात भाजपसमोर आपलं वर्चस्व कायम ठेवण्याचं आव्हान आहे. पण भाजप महायुतीत लढणार की महायुतीशिवाय लढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.